काळभैरवनाथ जन्माष्टमी सोहळा भव्य बैलगाडा शर्यत, मुक्काम पोस्ट अवसरी खुर्द, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. पहिला दिवस गुरुवार 13/11/25. 1 ते 160 बैलगाडा मालकांची नावे आहे. घाट सकाळी 8 वाजता चालू आहे. 1 ते 160 टोकन निघून गेल्यावर बैल झोपून दिला जाणार नाही, डिपॉझिटची रक्कम परत केली जाणार नाही. सिरियलला 70 फुटावर कांडा राहील व फायनलला 60 फुटावर. पहिल्या फेरीतील 4 बैल फायनलला ग्राह्य धरले जातील. तर 1 ते 160 गाडा मालकांची नावे आपण पाहू शकता पुढीलप्रमाणे आहे. तर अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक लेटेस्ट अपडेट भेटणार आहे. नवीन ज्या यात्रा होणार आहेत त्यांची PDF आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळेल. तर दुसऱ्या दिवसाची टोकन लिस्ट आहे. इथे 160 ते 320 गाडा मालकांची नावे आहेत.
बांग बांग बांग.